नमस्कार, आज आपण भोसले साहेब यांच्या कांद्याच्या प्लॉटवर आलो आहे. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदललं हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
हरिश्चंद्र भोसले.
बरं, तुम्ही आपल्या कांद्याच्या प्लॉटसाठी केरनचं मार्गदर्शन घेतलं का हो?
हो, घेतलं.
बरं, किती एकरला घेतलं तुम्ही?
1.5 एकर.
1.5 एकरला. 1.5 एकरला घेतलं तर तुम्हाला आता कांद्याची साईज कसं काय वाटते? कांदा किती दिवस झाला हो?
70 दिवसाचा कांदा झाला.
70 कांदा झाला आहे तुमचा. 70 दिवस म्हणून तुमच्या कांद्याची आज साईज पाहिली आपण.
चांगली.
तर कसं काय साईज आता ही?
चांगली साईज.
बरं, याला जारवा कसं काय, मुळी कसं काय?
मुळी बी चांगली आहे.
मुळी म्हणजे मुळी चांगली आहे, जारवा चांगला आहे आणि 70 साईज चांगली आहे.
चांगली आहे.
आता आपण जर खाली जर पाहिलं तर खाली सुद्धा तुमचा कांदा चांगला आहे साईज हो का?
हा, आहे.
म्हणजे कांदा तुमचा काढायला आला आहे जवळ थोडक्यात. हां.
होय.
बरं, आपण तुम्ही केरनचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे का?
समाधान आहे.
मग तुम्ही आपल्या ह्या रोपासुद्धा वापरलं बा?
रोपाला वापरले.
मग रोपासुद्धा तुम्हाला काय रिझल्ट वाटला बरं?
रोपाला चांगला रोप, उगवण शक्ती चांगली, त्याचे कोटिंग केलं ना.
हां, म्हणजे तुम्ही त्याला बीज प्रकार केली आणि उगवण 100% झालं तुमचं.
त्याच्या रोगाचा प्रादुर्भाव झालाच नाही म्हणायचं.
हां, आणि बाकी लोकांचे रोपं कसं काय तर?
त्यांच्यावर रोगाचा प्रादुर्भाव झाला.
बरं, तुमच्याबरोबर ज्यांनी कांदा लावले त्यांचे कांदा आणि तुमच्या कांद्यामध्ये तुम्हाला काय होतं?
आमच्या कांद्या समाधानकारक आहे.
हां, म्हणजे तुमचा कांदा चांगला आहे त्यांच्यापेक्षा. मग तुम्ही केरनचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे का?
समाधानी आहे.
केरन कंपनी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.